म्हटलं तरी चालेल. काय सांगाल तुम्ही?
खरं तर ही रॅली प्रचाराची रॅली नसून ही विजयाची रॅली आहे. आणि मी जसं मगाशी पण सांगितलं, सर्व महिला पंधरा तारखेला मतदान झाल्यानंतर सोळा तारखेला विजयाचा गुलाल उधळण्यासाठी सज्ज आहेत.
अ, महिलांमधून जास्त रिस्पॉन्स दिसतोय, युवक पण आहेत आपल्या बरोबर आहेत कॅन्डिडेट इथले एकवीस मधले अक्षय पकाले यांच्याकडून जाणून घेऊया काय वाटतंय सर, येणाऱ्या काळामध्ये काय चित्र दिसेल?
फक्त शिवसेना. महा महापालिकेवर शिवसेनेचा भगवा जरूर फडकणार. मी पत्रकार बंधूंना मगाशी पण विनंती केलो, आता पण करतोय. लाडक्या बहिणींचा लाडक्या भावावरचा विश्वास हा आज आमच्या रॅलीतून दिसलाय, आमच्या प्रचार सभेतून दिसलाय. धन्यवाद. शिवसेनेला मतदान करा. जय महाराष्ट्र.
ताई काय सांगाल, काय अ, कसं चाललंय तुमचं प्रचार?
आज सकाळपासून अंत्रोळीकर नगर, अमन चौक, आसरा चौक, मोहिते नगर, आता इथे या ठिकाणी होटगी रोडला आम्ही आलेलो आहोत पदयात्रेच्या माध्यमातून. खूप मोठ्या संख्येने ह्या अ, पदयात्रेमध्ये महिला पुरुष सहभागी आहेत आणि जाता येता नागरिकांचा पण आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे. सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांची जी कार्यपद्धती पद्धती आहे, विकासाची गती आहे, त्यानंतर गोरगरीब महिलांना एक हातभार म्हणून लाडक्या बहिणीची योजना सुरू केलेली आहे. तर या सगळ्यांवरती विश्वास ठेवून आज आम्ही ह्या ठिकाणी अ, प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये शिवसेनेचं धनुष्यबाण आणि एक हातात टोपलं घेऊन उमेदवारी अ, घेतलेली आहे आणि आम्हाला नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. या प्रभागातील ज्या काही अडीअडचणी आहेत, लाईट, रस्ते, ड्रेनेज, चेंबर, ह्या सर्व अडचणी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हातातील जे नगरविकास खातं आहे या माध्यमातून आम्ही सोडवून देण्याचा प्रयत्न करू. जनतेचा जो विश्वास आहे आमच्यावरती, तो विश्वास आणि सा- साहेबांनी दिलेली आम्हाला संधी, या संधीचं निश्चितच आम्ही सोने करू. आणि आम्ही मतदारांना फक्त एवढं विनंती करत आहोत की आम्ही नवीन आहोत, आम्हाला एक संधी द्यावी. या संधीचा आम्ही सोने करून नक्कीच दाखवूयात.
काय सांगाल सर, तुम्ही अपक्ष म्हणून उभे आहात तर कसा रिस्पॉन्स येतोय?
मी शिव एकनाथ शिव शिंदे एकनाथ शिंदे साहेबांचा पुरस्कृत उमेदवार आहे. मी माजी नगरसेवक भाजपमधून मी मागच्या दोन हजार सतरा ते बावीस पर्यंत लढवलेला आहे या भागातूनच आणि या भागातून अ, स्थानिक असल्यामुळे मला मतदान शंभर टक्के तरी इथले लोक करणारच आहेत. आणि नवीन जो भाग जोडला गेलेला आहे, कुमठा नाका, अंतोळकी नगर, स्वागत नगर, अनेक भाग जोडले गेलेले आहेत. ते भाग जे जोडले गेले आहेत, खरोखर आम्ही जे कॉर्नर मिटिंग आणि आज जी पदयात्रा काढलेली आहे, आम्ही पूर्ण आमच्या प्रभागामधून एकवीस प्रभागामधून सुरुवात केली होती बिलकिस आंटी यांच्या घरापासून, अंतोळकी नगरपासून. तिथनं डा- तिथनं आम्ही पूर्ण कुमठा कुमठा नाका परिसर, आसरा, महावीर आसरा, परत त्याच्यातलं स्वा- बालाजी सोसायटी, अशा अनेक चौका चौकामध्ये आमचा सत्कार करण्यात आला. आणि प्रत्येक साक्षात जर बघायला गेलं तर लाडकी बहिणीच्या योजना जे केलेले आहे आमचे एकनाथ भाऊ शिंदेनी, त्याचा खरोखर लाकड लाडकी बहिणीने आमच्यावरती खरोखर मतदान करून हे आमच्यावर लाडकी बहिणीची पावती दाखवण्यात येईल की लाडकी बहिणीला एकनाथ शिंदे साहेबांनी किती मोठं सहकार्य केलेलं आहे आणि त्याचं शंभर टक्के ह्या भागातून आम्हाला एकवीस प्रभागाचा पूर्ण पॅनल, तीन धनुष्यबाण आणि माझं जे टोपल्याचं चिन्ह आहे, पुरस्कृत चिन्ह आहे, ह्या चिन्हामुळं पूर्ण भागामध्ये आमच्या टोपला हा भरून भरून मतदान देतील ही जनता, मी एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो.